मतदान आणि मतमोजणीच्या दिवशी आठवडी बाजार बंद ठेवण्याचे आदेश अतिरिक्त जिल्हादंडाधिकारी स्मिता बेलपत्रे यांनी निर्गमित केले आहेत. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा कार्यक्रम घोषित करण्यात आलेला असून आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे. मतदान दिनांक 19 एप्रिल 2024 रोज शुक्रवारला आणि मतमोजणी दिनांक 4 जून 2024 रोजी होणार असून या दिवशी आठवडी बाजार बंद ठेवण्यात येणार आहेत. याबाबतचे आदेश अतिरिक्त जिल्हादंडाधिकारी स्मिता बेलपत्रे यांनी निर्गमित केले आहेत. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक शांततेच्या, निर्भय आणि निष्पक्षपाती वातावरणात पार पडावी यासाठी निवडणूक आयोगाने निर्देशित केल्याप्रमाणे भंडारा जिल्ह्यामध्ये स्थानिक आठवडी बाजाराच्या निमित्ताने मतदान केंद्राच्या परिसरात मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी होणार असून त्याचा फायदा समाजकंटक आणि कायदा तसेच सुव्यवस्था बाधित करण्याचा हेतू ठेवणाऱ्या लोकांकडून होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अंमलात असलेली निवडणूक आचारसंहिता भंग करण्याचा प्रयत्नसुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याकरिता दिनांक 19 एप्रिल 2024 रोज शुक्रवारला भंडारा जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी भरणारे सर्व ठिकाणचे आठवडी बाजार बंद ठेवून दुसऱ्या दिवशी किंवा सोयीच्या इतर दिवशी बाजार भरविण्याची कार्यवाही करण्याचे निर्देश अतिरिक्त जिल्हादंडाधिकारी स्मिता बेलपत्रे यांनी दिनांक 18 एप्रिल 2024 रोज गुरुवारला दुपारी 4 वाजता दिले आहेत.